नमस्कार, मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. खरं तर 100 बातम्या पाहणार आहोत, मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी समोर येते. अपक्ष आमदारांचा मुख्यमंत्र्यांना पाठिंबा असल्याचं आता समोर आलंय.
राज्याच्या विकासासाठी सीएमपदी फडणवीस आवश्यक असल्याचं आता अपक्ष आमदार म्हणतायत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. सीएम बदलल्यास पाठिंबा काढण्याचा देखील या अपक्ष आमदारांनी इशारा दिलेला आहे.
आताची मोठी बातमी आहे. खरं तर यापूर्वीच आपण बघितलेलं आहे, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती अनेक आमदारांचे राजीनामे द्यावेत अशी मागणी होत होती. मात्र अपक्ष आमदार जे आहेत त्यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
एकूणच आपण बघितलं कशा प्रकारे अनेक संघटना किंवा विरोधी पक्ष खास करून घेरण्याचा प्रयत्न करतायत सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणि यात मित्र पक्ष शिवसेना देखील पाठी नाहीये. राजीनामा लवकरच दिला जाईल मुख्यमंत्र्यांकडनं अशा अफवांना देखील पीक आलेलं असताना आपण बघतोय अपक्ष आमदारांनी आता पाठिंबा पुन्हा एकदा जाहीर केलेला आहे थेट मुख्यमंत्र्यांना.
यापूर्वीच राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हटलेलं होतं की या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. आता सध्या आपल्यासोबत रवी राणा जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरनं. नेमकी काय प्रतिक्रिया आहे रवी राणाजी तुमची?
नाही, ज्याप्रमाणे चर्चा चालू आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदलण्याची किंवा यांची राजीनामा देण्याची जी चर्चा चालू आहे त्याबद्दल आमच्या अपक्ष की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी ठामपणे आमचा पाठिंबा आहे आणि जर असा कुठल्या पक्ष घेतला देवेंद्र फडणवीस यांना बदलण्याचा तर अपक्ष म्हणून आम्ही सगळे भाजप त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सक्षम आहे, कर्तव्यदक्ष आहे आणि त्यांनी जे काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे असा मुख्यमंत्री होणं अशक्य आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे आणि भाजपलाही आमचा इशारा आहे की मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीला धक्का जरी लागला तर आम्ही आमचा पाठिंबा काढू आणि राजीनामा देण्याचा तर प्रश्नच येत नाही. विखे पाटील यांनी म्हटलं की राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की आरक्षण देण्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सक्षम आहे आणि नक्कीच ते आरक्षणाच्या माध्यमातून धनगर समाज आणि मराठा समाजाला न्याय देतील.
नक्कीच जी जी रवी राणाजी, एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की तुम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे मुख्यमंत्र्यांना, चांगलं काम करताय असं म्हणताय, अजून कोण कोण अपक्ष आमदार आहेत तुमच्यासोबत, त्यांची नावं सांगू शकाल?
ज्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिलेला आहे, शिरीष चौधरी आहे, महेश लांडगे आहे, महेश फड आहे, गणपत गायकवाड आहे, विनायक पाटील आहे, आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांसोबत.
जी रवी राणाजी, खूप धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल. तर आपण बघतोय कशा प्रकारे अपक्ष आमदारांनी आता निक्षून सांगितलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीत मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन चालणार नाही, ते चांगलं काम करतायत आणि तसं जर झालं तर मात्र आम्ही देखील पाठिंबा जो आहे तो सरकारचा काढून घेऊ.